आसाममधील सुरक्षा आणि शांतता प्रक्रियेच्या दिशेनं एक महत्वाचा टप्पा गाठलाय, कारण उल्फा-आय या दहशतवादी संघटनेचा नेता अरुणोदय दहुतिया यानं सुरक्षा दलासमोर केलेलं आत्मसमर्पण. त्यामुळे केवळ उल्फा-आय संघटनेला मोठा झटका बसलाय असं नाही, तर भविष्यातील संघर्ष, संवाद आणि शांततेच्या चर्चेला एक नवी दिशा मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. याचा अजून काय परिणाम होऊ शकतो, चला पाहूयात याचा खास रिपोर्ट. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. हाच आहे तो अरुणोदय दहुतिया, आसाममधल्या दहशतवादी संघटनेचा म्होरक्या, उल्फा आयचा प्रमुख परेश बरुआचा विश्वास. याच अरुणोदय यांनी अफगाणिस्तान आणि पाकिस्तानमध्ये प्रशिक्षण घेतलं. दहुतिया 2018च्या हल्ल्यांमध्ये गुन्हेगार होता, मात्र आता त्याने आत्मसमर्पण केलंय. याचा आर्थिक स्वरूपातला फटका दहशतवादी संघटनेला बसणार आहे. उल्फा-आय या दहशतवादी संघटनेची माहिती सुरक्षा दलांना मिळाली, मात्र 2025 मध्ये या संघटनेनं 60 दशलक्ष रुपयांची वसुलीही केली होती. पण आता अंतर्गत फूट आणि कॅम्प मधील खडतर जीवन यामुळे नैराश्य वाढलंय. अरुणोदय याच्या आत्मसमर्पणामुळे दहशतवादी संघटनेत फूट पडण्याची शक्यता आहे. अरुणोदयचं आत्मसमर्पण तरुणांना सकारात्मक संदेश देणारा आहे. याचा परिणाम नवीन युवकांच्या भरतीवर होऊ शकतो. दहशतवादी संघटनेमुळे आसामच्या सीमावर्ती गावांमध्ये हिंसाचार माजला होता, अनेक कुटुंब तुटली होती, तरुणांचं भवितव्य धोक्यात आलं होतं. मात्र आता तरुणांची दहशतवादी संघटनांमधील भरती थांबेल आणि समाजात शांतता निर्माण होण्याबाबत विश्वास वाढेल. अरुणोदय दहुतिया आत्मसमर्पण हा प्रसंग राजकीय पातळीवर पीस नेगोसिएशन विंडो अर्थात शांतता चर्चा करण्यासाठी मिळालेली संधी म्हणून पाहिला जातोय. आसाम सरकार आणि केंद्र सरकार शांतता चर्चेच्या दृष्टीनं एक सकारात्मक संकेत म्हणून पाहू शकतं. मात्र मोठं आव्हान असणार आहे ते पुनर्वसनाचं. आत्मसमर्पण करणाऱ्यांना समाजात योग्य प्रकारे पुनर्स्थापित केलं नाही तर ते पुन्हा हिंसेकडे वळण्याचा धोका कायम असतो. उल्फा आयचा प्रमुख परेश बरुआ अद्याप सक्रिय आहे, मात्र दहुतियाच्या आत्मसमर्पणानंतर त्याच्यावर दबाव येऊ शकतो. योग्य संवाद आणि कठोर सुरक्षा धोरण राबवलं तर उल्फा आयचा अध्याय कायमचा संपू शकतो. आत्मसमर्पण हा शेवट नाही, तर संवादासाठी उघडलेला एक दरवाजा आहे. देशातला दहशतवाद संपवणं हा पंतप्रधान मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा उद्देश आहे. अरुणोदयचं आत्मसमर्पण हे उल्फा-आय दहशतवादी संघटनेचा जवळ आलेला अस्त आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आता आसामच्या राजकीय सुरक्षिततेच्या भविष्यासाठी अरुणोदयचं आत्मसमर्पण हा टर्निंग पॉइंट ठरेल का, हे येत्या काही काळातच स्पष्ट होईल. तुम्हाला काय वाटतं यावर आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन विश्लेषणासाठी पाहत रहा PrahaarNews Live. धन्यवाद.